बघा बघा, आमचा राहुल आहे ना मॅगी करतोय आणि शिकतो पण आहे.
पण मी पण मी असं का करतोय माहिती का मम्मी? राहू दे इथं.
कुत्र्यासाठी आणले का तू बिस्किट?
मी नाही का ते त्या वाटत होते जे लोक आपण थोडी खाणार आहे, देऊन टाक.
हां हां,
राहू दे इथं.
पार्लेचं आहे ना.
आलं का मग इथूनच देऊ. काय माहिती.
काय काय आणलं तू मॉलमधून दाखव.
हे हे घरात ये ना घरात.
लाईट आले आता आमच्याकडे. चला तिकडे बसा ना, इथं झोपता येते का तुम्हाला? लाईट लाव.
हा, एक तुझ्यासाठी फंटा आणली, व्हॅनिला आईस्क्रीम आणलं, हे ज्यूस क्यूब आणलं आणि मॅगीचं मॅगीचं पुडं आणलं.
हम्म. मॅगी बरं, मग आता तुला काय मॅगी करायची?
हम्म. हा नाही मी करतो, तू नको करू.
ओके ठीक आहे.
नाही कर तू, करायची इच्छा असेल तुझी तर तू करू शकते.
नाही नाही, खूप खूप मोठं टेन्शन माझं कमी केलंय तू.
मग मला ना
एवढ्या स्पीडमध्ये जर काम केलं ना खूप फटाफट रेसिपी होईल आपली.
हम्म.
अरे बस ना, टोमॅटो टाक ना त्याच्यात, का कांदाच बारीक करतो. हे बघा काय चालू आहे दोघांचं.
हम्म.
फ्रेश मटार सोलू राहिला.
क्लाउड किचन म्हणता मी याला. म्हणजे आता रोज आम्ही घरी काही ना काही बनवणार आणि सिन्नरमध्ये डिलिव्हरी करणार.
बरं ठीक आहे ठीक आहे चालेल.
हम्म. पोटा पाण्यासाठी काहीतरी काम धंदा.
ठीक आहे ठीक आहे, कर कर. आज आपला राहुल दादा त्याच्या हाताने मॅगी बनवतोय, त्याला खायची, मला नाही खायची, त्याला भूक लागली.
हा का झाल्या वंशी एक घास दाखव रे.
नको मला कांदा घातलेले आवडत पण नाही, मला प्लेन आवडती. <laughs> राहुल अंगारा आणला तो फुंकला का इकडे मागच्या दारी?
हो हो.
नाही ना, अंगारा फुंकला का?
काय नाही फुकला नाही अजून.
मग इथं अंगारा टाकायचा आहे आपल्याला. मग अशी घेतला आम्ही अंगारा. भैरव भैरवनाथ महाराजांचा रथ आला होता ना, तर तिथून केवढा मोठा अंगारा घेतला आहे. तर आजूबाजूला थो अंगारा थोडासा असा फुंकला ना तर वाईट शक्ती येत नाही घरामध्ये, म्हणजे साप सर्प असे प्राणी पण आपल्या घरामध्ये येत नाही. चला
टमाटा पण याच्यातच टाकू का?
सर्वांना शुभ संध्याकाळ.
<laughs> एवढं
खेळतोय का काय?
हम्म.
हा हा, मोहरी टाक थोडीशी. जिरे टाकले का?
हा
टाक पटकन, जळल.
हा टाक.
हं आता शिकवते, परत परत शिकवणार नाही बरं का.
हम्म. हम्म.
हं अरे वाटाणे कांदा टाक ना, टाकते कांदा दोन्ही पण टाक, सर्व टाक.
वाटाणे टाकू, कांदा टाकू.
आयला एक मॅगी खाण्यासाठी एवढी धडपड करावं लागली मला.
मी किती करते रोज तुझ्यासाठी एक एक नवीन नवीन रेसिपी करते, तेव्हा मग माझी कशी धडपड होते. हा आता समजतं ना, म्हणतात ना मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हा का?
हम्म करून बघितल्याशिवाय कळत नाही दुसऱ्याचे परिश्रम कष्ट कसे असतात. आता समजलं असेल.
हम्म.
स्वतःला मॅगी खायची आहे. बघा बघा आमचा राहुल आहे ना मॅगी करतोय आणि शिकतो पण आहे.
पण मी पण मी असं का करतोय माहिती का मम्मी?
हम्म.
उद्या मी रेसिपी चॅनल खोलला रील्स टाकण्यासाठी फक्त, तर मी करू शकतो काही ना काही.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
तर काही नाही आहे, फक्त रील्स दाखवायच्या तरी फेमस होऊन जातं.
हम्म हम्म.
हात दाखवायचा याच्यात का?
अरे मीठ मिरची टाकत्यात का तेच परतीत बसशील का? हा थोडंसं मीठ टाक, थोडंसं लाल तिखट टाक. जोपर्यंत लग्न होत नाही ना आमच्या राहुल दादाचं तोपर्यंत असेच असेच हाल आहे का रे तुझे?
तिकडे नाही रे, तो डबा. हम्म?
जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत असेच हाल आहे, हा ना?
ए,
ए, अरे हा मसाल्याचा डबा वरती तो खाली कसं काम वाढू राहिला का काय काम करतोय तेच समजत नाही मला.
हा का?
त्या डबा का?
हा ना इथं समोरच डबा.
बस का बाय.
हा टाक अजून थोडस. नाही मॅगी मसाला आहे ना, हा मग थोडंच टाक.
हम्म. बस ना मग तेवढं.
ठीक आहे ठीक आहे टाक.
अजून
जरा मॅगी मसाला.
थांब, हलू दे थोडं.
मीठ टाक.
आणि मोबाईल बघ रे माझा. घेऊ का एवढं?
हा टाक, अजून थोडंसं टाक.
खारट नको व्हायला.
नाही होणार, टाक ना.
हम्म.
अरे कुठं टाकू राहिलाय?
असं करू ना.
धर पाणी घे,
लई कष्ट आहे करायला लावते मम्मी तू.
पाणी टाकणार रे.
आमना मीठ हलू दे ना.
अरे मीठ नको हलू, पाणी टाक. अरे एवढ्या टायमात मीच मॅगी केली असती, तुला डोकं लावायचं सगळं नाही ना.
सगळं.
किती मॅगी करायची तुला?
दोन
अजून थोडंसं टाक मग,
नाही काय बाद झालं मला आता.
टाक थोडंसं अजून
एक मिनिट थांब.
थोडं चमच्यावर टाक, म्हणजे तो मसाला निघून जाईल चमच्याचा.
हम्म.
हां उकळू दे, गॅस मोठा कर, मसाल्याचा डबा ठेवून दे, पसारा आवर.
काल खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल, पण काल माझा व्हिडिओ करायचा मूडही नव्हता आणि थोडीशी मी डिप्रेशनमध्ये गेली होती. काही गोष्टी ना आपल्या हातून नकळत चुकीच्या होतात आणि त्याचा पश्चाताप आपल्याला मग नंतर करावा लागतो. असंच माझ्या बाबतीत काहीतरी झालं आहे, पण आता बघू पुढे काय होतं काय नाही. या गोष्टी तर मी काही तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही नेमकी काय कारण आहे. पण चला आता राहुल इथे मॅगी करतोय. आमच्याकडे भैरवनाथ महाराजांचा रथ आला होता.
तो व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर केलेला आहे. रथ गेल्यानंतर मग राहुल मॉलमध्ये गेला आणि मॅगीचं पॅकेट घेऊन आला. त्याला भूक लागली होती तर तो आज त्याच्या हातानेच मॅगी बनवतोय. कसं आहे, आपण घरात कधी असतो कधी नसतो, मुलांना स्वतःच्या हाताने काहीतरी बनवता पण आलं पाहिजे. तर मॅगी तर तो याआधी पण बऱ्याच वेळेस बनवायचा, पण आज मस्त कांदा, टोमॅटो, फ्रेश मटार टाकून, चीज टाकून त्याने मॅगी बनवली आणि खूप मस्त झाली आहे म्हणतोय मला. त्याच्यासोबत जो फ्रेंड आहे ना त्याचा, तर तो माझ्या बहिणीचा पुतण्याच आहे, आमच्या जवळच राहिला आहे. आणि मी माझे टी व्हीवर व्लॉग बघत होते, मिस्टर पण काहीतरी करताय. आमच्या घरात आहे ना खूप सारा पसारा पसारा झाला आहे सध्या. शेतातून आहे ना गव्हाच्या गोण्या पण आणलेल्या होत्या, तर त्या पण एका कोपऱ्यात अशा टाकलेल्या होत्या नुसत्या. तर राहुलला आणि राहुलच्या पप्पांना मी बोलली की गोण्या व्यवस्थित लावून द्या एकावर एक रचून, म्हणजे पसारा पसारा दिसणार नाही. आता शेतकरी म्हटलं ना तर कितीही नाही म्हटलं तर पसारा होणारच आहे. घरामध्ये ना राहुलची बरीच हेल्प होते मला, तर तो दिवसभर पण कामात बिझी असतो आणि अशा काही कामांमध्ये पण तो खूप मदत करतो. सर्व काही व्यवस्थित त्याने गोण्या लावून दिल्या. आणि दुसऱ्या दिवशी मग मी टेरेसवरती आली, आंघोळ न करताच वरती आली, कारण वरचा पसारा पण मला आवरायचा होता. वरती बरीच धूळ झालेली होती. हे कपाट आहे ना खूप जुनं आहे आणि वजनाला पण ते खूप जड आहे. आता मार्केटमध्ये अशी कपाटं पण मिळत नाही. आताचे कपाटं खूप लाईट वेट असतात, हलके असतात. तर आम्ही ते काही कोणाला दिलं पण नाही, वरती टेरेसवरती ठेवलं आणि त्यामध्ये ना कधीतरी वापरण्यात येणाऱ्या वस्तू आम्ही ठेवत असतो. खाली पण फारशी जागा नाही आहे, त्यामुळे आम्ही वरतीच काही वस्तू ठेवलेल्या आहे, पण व्यवस्थित ठेवल्या ना तर बरं पडतं, नाही तर खूप पसारा पसारा होऊन जातो. आता तुम्ही इथून बघतच असाल टेरेसवरती बराच पसारा पडलेला आहे. बिझनेस म्हटला तर खूप पसारा होतो. त्यानंतर शेती म्हटलं तर शेतीचे काही वस्तू असतात, अवजारे असतात, औषधं असतात, सर्व काही वरती टेरेसवरतीच ठेवतो. मिस्टर पण मला अधूनमधून हेल्प करताय, तर त्यांना पण बोलली की आपण दोघे मिळून सर्व काही आवरू, म्हणजे पटकन आवरेल, कारण ऊन पण खूप लागत होतं टेरेसवरती. कपाट व्यवस्थित पुसून घेतलं, त्यामध्ये पुन्हा त्या वस्तू ठेवून दिल्या आणि ते दुसऱ्या जागेवरती ठेवलं आहे आता मी. आणि कपाटाच्या जागेवरती पलंग ठेवला आहे. पलंगावरती ना सर्व काही मिरच्याच्या गोण्या रचून ठेवल्या एकावर एक, कारण आता उन्हाळा आहे तर मिरच्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून आम्ही भरून ठेवत असतो, कारण आपल्याकडे बाराही महिने मसाला तयार करून मिळतो फ्रेश. तर आम्ही टेरेसवरतीच मसाला भाजत असतो मोकळ्या वातावरणामध्ये, त्यामुळे मग टेरेस पण आता स्वच्छ झाडून घेते. खूप धूळ धूळ झालेली होती, आठ दहा दिवस झाले आम्ही मसाले बनवले नाही, कारण माझ्या बोटाला कापलेलं होतं, तर त्यामुळे मला काही मसाले बनवता येत नव्हते. आणि ज्या ताई माझ्या मदतीला येतात ना मसाले किंवा लाडू बनवायला, तर त्या पण दहा बारा दिवस गेली सुट्टीवर आहे, कारण यात्रेमध्ये त्यांना पण दुकान लावावं लागतं. सध्या यात्रा चालू आहे ना, त्यामुळे त्या पण आल्या नाही.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
चला, मस्त आंघोळ झालेली आहे, केस पण धुतले मी आणि टेरेस आता जरा बरी वाटते. खूप सारा पसारा पसारा झाला होता. या गोण्यांमध्ये ना सर्व काही मिरच्या वाळवून भरलेल्या आहे. आतमध्ये प्लॅस्टिकचा कागद आहे, त्यामध्ये मिरची भरून मग त्या गोण्यांमध्ये पॅक केलं आहे. काहीमध्ये धन भरलेलं आहे, खोबरं, कांदा सर्व गोण्या इथे ठेवलेल्या आहे आम्ही पलंगावरती रचून, कारण पावसाचा काही नेम नाही, कधी पाऊस येईल कधी नाही. त्यामुळे मग आम्ही ना मिरच्या अशा साठवून ठेवतो उन्हामध्ये कडकडीत वाळवून. ते बघा अजून पण बऱ्याचशा मिरच्या आहेत तिथे उन्हामध्ये. ही गुंटूर मिरची आहे, ही पण मसाल्यासाठी लागते आणि ही लाल मिरचीसाठी वापरते मी. तर हे बघा खूप लाल लाल चटक आहे, हिचा रंगही खूप सुंदर आहे आणि खरंच ही मिरची चवीला पण मस्त आहे, भाजीला चव येते या मिरचीमुळे. तर खूप साऱ्या ताईंना मसाला घ्यायचा असेल तर पुन्हा स्क्रीनवरती नंबर दाखवते, राहुलचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती मेसेज करा, सर्व मसाल्यांची लिस्ट येईल तुम्हाला, त्यावरती रेट भाव सर्व काही दिसेल. आपल्याकडे ड्रायफ्रूट लाडू पण असतात, तर आज मला तेही बनवायचे आहे. बऱ्याच दिवसांच्या ऑर्डर थकलेल्या आहे, तर दहा पंधरा किलो ऑर्डर आहे आणि ती पण करायची आहे. चला, सर्व टेरेस मी आता आहे ना स्वच्छ झाडली, आवरली, बरं वाटतंय आता, मोकळं मोकळं वाटतंय. बरेच दिवस झाले मला टेरेस आवरायला वेळच मिळत नव्हता आणि मसाले पण भाजायचे आहे ना, तर इथेच मी मसाले भाजते म्हणून थोडंसं मोकळं केलं. रेसिपीचं तर बघू, कारण पूर्ण सेटअप करायचं म्हटलं बरेच दिवस लागतील त्याला आणि चाललंय माझं करायचं का नाही करायचं, तर मी सांगेलच तुम्हाला तसं. आणि मला नर्सरीमध्ये जाऊन आहे ना काही झाडं पण घेऊन यायची आहे फुलांची, कारण रोज देवांना फुलं ताजी मस्त व्हायला. चला, इथे आमच्या इथे ना खूप चिमण्यांचा चिवचिवाट होतो, खूप कापतात चिमण्या, आवाज येतच असेल तुम्हाला. मस्त सकाळ झालेली आहे, पिंपळाच्या झाडाला पण अशी मस्त हिरवीगार पाऊल पालवी फुटलेली आहे. चला आता खाली जायचंय, मिस्टर आहे ना आंघोळ करतायत, त्यांना जायचंय शेतामध्ये आणि मला त्यांना स्वयंपाक करून डबा करून द्यायचा आहे. मस्त काहीतरी त्यांच्या आवडीची भाजी बनवते. आपला राहुल दादा आहे ना काहीतरी करतोय, कम्प्युटरवरती बसलेला आहे. काय करतोय?
कोडिंग करत होतो.
अरे तू रात्रभर झोपला नाही, मला विशेष वाटतंय राहुल, रात्रभर राहुल झोपला नाही, काय करत होता?
हा ना. अरे ते कोडिंग करत होतो. ते वेबसाईट असं कोडिंगनी तयार करून बघत होतो, त्याच्यामुळे झोपच लागली नाही, कळलंच नाही. आणि टाइम इतका पटकन जातोय.
आंघोळ करायची ना, फ्रेश व्हायचं ना.
हा, करतो ना.
राहुल आहे ना रात्रभर झोपला नाही, कम्प्युटरवर बसलेला होता, काहीतरी कोडिंग वगैरे करतोय आणि मला सकाळी म्हणतो की रात्री मी मम्मी झोपलोच नाही. म्हटलं बापरे, आता दुपारी झोप लागली मग.
नाही, आता दुपारी नाही, डायरेक्ट संध्याकाळी झोप लागल, कारण रात्रीची झोपच लागत नाही मला.
<laughs> हो का? हम्म.
चालू दे चालू दे कर.
चला आता किचनमध्ये जाते मी.
मस्त इथे कच्च्या डुबुकवडीची भाजी बनवली. तर मिस्टरांना आहे ना ही भाजी खूप आवडते, त्यांची फेवरेट आहे. तर मी यासोबत आहे ना बाजरीच्या भाकरी बनवल्या. मस्त बाजरीच्या भाकरी, डुबुकवडीची भाजी. शेतामध्ये आता त्यांना डबा भरून देते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भाजी करताना रेसिपी काही तुम्हाला शेअर केली नाही, कारण सकाळची बरीच कामं असतात, त्यामुळे मग धावपळ होते. आजचा व्हिडिओ छोटा होता पण कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.